नमस्कार, Bhavishya Vastu katta चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तूळ राशी आणि तूळ लग्नासाठी आपण शुक्राचं गोचर बघणार आहोत. या महिन्यामध्ये म्हणजे 26 जुलै पर्यंत शुक्र हा तूळ लग्नासाठी अष्टमस्थानी वृषभ राशीमध्ये आहे. वृषभ रास ही शुक्राची स्वतःची रास आहे आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे की तूळ लग्नासाठी जे प्रथम स्थान आहे, ज्याला आपण लग्नस्थान असं म्हणतो, तर तिथला जो स्वामी आहे म्हणजे तूळ राशीचा, तोही शुक्र आहे. मग जेव्हा लग्नाचा स्वामी शुक्र आणि अष्टमस्थानचा स्वामी सुद्धा शुक्र आहे, म्हणजे याला आपण असं म्हणू शकतो की लग्नेश हा अष्टमातच आहे. तर अशा वेळेला तिथे असणारा अष्टमातला जो शुक्र आहे हा नेहमी चांगली आणि शुभ फळं देत असतो. कारण अष्टमात एखादा ग्रह आहे म्हणजे ऑटोमॅटिकली थोडं आपल्याला अशुभ फळं मिळतील की काय अशा पद्धतीचं एक साधारणतः एक भीती असते. अर्थात प्रेडिक्शन करताना आपल्याला इतर ग्रहांचा पण तिथे विचार करायला लागतो, परंतु आताची जी स्थिती आहे शुक्राची, तो अष्टम स्थानामध्ये आहे, तो अष्टमेश पण आहे, तो लग्नेश पण आहे. मग अशा वेळेला तुम्हाला मिळणारं फळ हे चांगलंच मिळतं. मग ते काय मिळणार असेल, कारण हेही लक्षात घेतलं पाहिजे की शनी सध्या वक्री आहे आणि शनी जो आहे तो षष्ठ स्थानामध्ये आहे तूळ लग्नासाठी, त्यामुळे शनीची जी तृतीय दृष्टी आहे ती या शुक्रावर पडलेली आहे. परंतु हा जो वक्री शनी आहे तो गुरुच्या राशीमधला आहे आणि त्यामुळे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तूळ लग्नासाठी हा शनी जो आहे तो राजयोगी आहे. त्यामुळे राजयोगी जो शनी आहे तो परत वक्री आहे, तो परत मीन राशीमध्ये म्हणजे गुरुच्या राशीत आहे आणि त्याची दृष्टी पडते शुक्रावर. त्यामुळे हे सगळं बघता हा जो शुक्र आहे हा तुम्हाला चांगलीच फळं देणार आहे. तर तो कशा पद्धतीची फळं देईल? सगळ्यात महत्वाचं म्हणजे अष्टमस्थानचा शुक्र आहे. शुक्र म्हणजे तुम्हाला संपत्ती, ऐश्वर, सुख असा दाखवणारा ग्रह आहे. त्याची दृष्टी पडते धनस्थानावर, अष्टमातून दृष्टी धनस्थानावर म्हणजे दुसऱ्या स्थानावर पडते. म्हणजे तुम्हाला जे मिळणारं धन आहे ही प्राथमिकरित्या म्हणजे एकतर कुठेतरी विम्यातून येणारे पैसे असतात किंवा कुणीतरी तुमचे पैसे देणं बाकी असतं, तर अशा पद्धतीचे बाकी असणारे पैसे पण तुम्हाला तिथे मिळतील. किंवा ज्याला आपण असं म्हणतो की साधारणतः जे गुप्तधन असं म्हटलं जातं, पण अर्थात ते गुप्तधन म्हणजे गुप्तधन नाही, परंतु अचानक येणारा जो काही धनलाभ आहे त्याला आपण गुप्तधन असं म्हणू शकतो. म्हणजे अशा पद्धतीचा जो पैसा आहे तो तुम्हाला निश्चित मिळेल. त्याच्यानंतरचा पार्ट असा येतो की जे साधारणतः ब्युटी पार्लर किंवा ब्युटी प्रॉडक्टचे बिझनेस करणारे असतात, फॅशन डिझायनर असतात किंवा रेडीमेड गार्मेंटचे बिझनेस करणारे असतात, तर त्यांना सुद्धा कुठेतरी ह्याच्यातून म्हणजे त्यांचा जो संबंध परकीय चलनाशी असेल, म्हणजे परदेशातून, म्हणजे जसं आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणतो, तर त्याच्यामधून सुद्धा त्यांचा जो बिझनेस आहे तो चांगल्या प्रकारे त्याच्यातून त्यांना यश मिळू शकतं. नोकरीच्या दृष्टीने आपण बघितलं तर नोकरीमध्ये सुद्धा कुठेतरी पदोन्नती होऊ शकते, कारण या शुक्राची दृष्टी पडते धनस्थानावर. त्यामुळे धन मिळण्याकडे जो जो काही कल आहे या शुक्रामुळे तो अधिक राहील. तसंच ऑनलाईन बिझनेस असेल, म्हणजे तो परत तो बिझनेस रेडीमेड गार्मेंट असेल किंवा डिजिटल मार्केटिंग असेल किंवा ऑनलाईन प्रकारचा कुठचाही बिझनेस ज्याच्यातून तुम्हाला परत परदेशातून धन येणार असतं किंवा परकीय चलनातून धन येणार असतं, तर अशा पद्धतीचं धन तुम्हाला जास्त मिळू शकेल. म्हणजे साधारणतः हा शुक्र जो आहे तो तुम्हाला चांगल्या प्रकारचं यश हे तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये हे नक्की देईल. त्यामुळे जरी शुक्र अष्टमस्थानी आहे तरी त्याच्यामधून आपल्याला काही अशुभ फळं मिळतील का किंवा काही त्याचा त्रास होईल का, तर अशा पद्धतीचा कुठल्याही प्रकारची भीती बाळगायला नको. कारण हा शुक्र पूर्णतः म्हणजे 26 जुलै पर्यंत तुम्हाला खूपच चांगले शुभ समाचार किंवा जी स्थिती आहे ही तुमची खूपच सुखदायक स्थिती ठेवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.